नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे शमिका आणि स्वीटी दोघी जणी आल्या ताईंजवळ. मावशी, आई असं म्हणून हाका मारतायत. आई विचारतात, काय गं काय चाललंय? शमिका विचारते, आज काय बनवणार आहेस? तर आई म्हणतात, आता तरी चहा बनवते, जेवणाचं माहिती नाही काय बनवते. तर शमिका म्हणते, आळू बनवणार आणू? तर लगेच स्वीटी पण म्हणते, हां गुड आयडिया, बाबांना सुद्धा आळूची भाजी खूप आवडते. तर लगेच आई पण हसतात, पण म्हणतात, अगं पण एक प्रॉब्लेम आहे शमू, तर सानूला आळू आवडत नाही आणि समीर सुद्धा नाकं मुरडतो. तर शमिका म्हणते, ते कोणीच घरात नाही आहेत. तर आई विचारतात म्हणजे? तर स- शमिका म्हणते, समीर दादा बाहेर गेलाय, त्याला यायला उशीर होणार आणि मग करण को भी आते आते देर हो जाएगी असं स्वीटी म्हणते. तर शमिका पुढे सांगते, सीमा वहिनीला सानूला घेऊन बाहेर जाणार आहे. तर आई म्हणतात, हो अगं पण तुम्ही दोघी आहात ना, असं आई विचारतात त्या दोघींकडे बघून. तर शमिका लगेच म्हणजे स्वीटी म्हणते की आम्ही दोघी बाहेर जाणार आहोत, तर आम्ही बाहेरचे म्हणजे कुछ खाकर आ जाएंगे. तर त्याच्यानंतर शमिका म्हणते, हो आम्हाला आज खूपच काम आहेत गं मावशी असं म्हणून, आणि आज ना घरात तुम्ही दोघेच आहात, हम्म अशी चेष्टा चालू आहे आणि काका असं चाललंय दोघींचं. एकीकडनं स्वीटी ढकलते, एकीकडनं शमिका. तर आई म्हणतात, आता माझ्या लक्षात आलं, हा नक्की ना तुमच्या दोघींचा काहीतरी प्लॅन आहे, तुम्ही ठरवलं ना हे सगळं. तर स्वीटी मला शमिका दोघी एकदम म्हणतात, मावशी कोणी ठरवलंय ते सोड ना, तू ना या संधीचा फायदा घ्या, असं चालू आहे दोघींचा. आता आई बघा पलीकडे जातात आणि विचारतात म्हणजे काय करायचंय? तर या दोघी परत आईच्या पाठीमागे जातात आणि मग शमिका म्हणते, मावशी तुला कळत कसं नाही गं, अशी कशी तू, ते ते सगळं बाजूला ठेव इकडे, ते सोड ते सगळं, आज ना तुमची डेट आहे असं समज, असं म्हणून शमिका सांगते. तर आई बघा कशा बघतायत शमिकाकडे. तर शमिका पुढे म्हणते, डेटला तयार होऊन तू कशी जाणार, तशी जा तयार होऊन. तर स्वीटी म्हणते, जा नाही राहा, तयार राहा. तर तुम्ही दोघं तर कुठे बाहेर जाणार नाही, तर म्हणूनच आम्ही सगळ्यांना घरातून बाहेर काढलं, किती डोकं चालवलं माहितीये का, माहितीये का मावशी तुला, असं इथे शमिका सांगते. तर लगेच आई म्हणतात, अगं कशा तुम्ही मुली, काय आहे हे, कसं केलं सगळं? तर स्वीटी आता म्हणते, आई तुम्ही बाबांच्या आवडीचा स्वयंपाक करा ना. तर शमिका पण हा म्हणते आणि काकांना जी आवडते ना ती साडी नेस. तर आई म्हणतात, अगं काहीतरी काय, काय चाललंय तुझं? तर शमिका म्हणते, मावशी तुला काकांशी बोलायचंय का नाही? तर आईंचं तोंड आधी एवढंसं झालंय, त्या म्हणतात हो. तर शमिका म्हणते, अगं अशी संधी परत मिळणार नाही मावशी. तर आई तिच्याकडे बघत राहतात. शमिका पुढे सांगते, तुला थोडक्यात सांगू का, तुला ना काकांना पटवायचंय. तर आई म्हणतात, तुला काही काय बोलतेस का, तुझ्या जिभेला काही हाड? तर शमिकाकडे स्वीटी बघा कशी बघून हसते. तर आई शमिका लगेच म्हणते, मावशी हा कोणाच्या जिभेला हाड नसतं. आणि आई म्हणतात, तू फार आगाऊ झालेस हा, असं चाललंय दोघींचं. आणि आता स्वीटी म्हणते, आई बाबांनी तुम्हाला पहिल्या सॅलरीतनं साडी घेतलेली ती नेसा ना. तर आई म्हणतात, ती साडी? तर शमिका पण म्हणतो, हो ती साडी. तर आई म्हणतात, ती कुठे ठेवले मला शोधावी लागेल, तर आपण शोधूया ना, एवढं काय त्याच्यात, असं या दोघींचं भांडणं चाललंय. आईना फार पटवलंय बरं का, फार कसोशीनं प्रयत्न करून करून आणि आता ह्या सगळ्या निघालेत आईंची साडी शोधायला. बघूया आता पुढे काय घडतंय ते. तर ह्या दोघी जणी आईंना घेऊन जात असताना तिथे सीमा बसली आणि ह्यांचं काहीतरी चाललंय असा तिला संशय येतोय, म्हणून सीमा आता काहीतरी विचार करते बघा, काहीतरी शिस्त यांचं, या तिघींचं काय चाललंय ते कळायलाच हवं. म्हणून काय करते, तिकडनं खुर्ची घेऊन ना डायरेक्ट भिंतीजवळ उभी राहते आणि तेवढ्या तिथे कोण येते बघा प्रेक्षकांनो. सीमा तिकडनं उतरत असणार तो तेवढ्यात नाही तिथे सानू येते आणि ती विचारते काय चाललंय असं विचारते. तर सीमा बघा कशी बघते सानूकडे. सानू येऊन विचारते काय चालू आहे, तर सीमा म्हणते कुठे कुठे काय चालू आहे. तर सानू पुढे म्हणते मम्मा तू नियम का तोडत होतीस. तर सीमा म्हणते काय झालं ना, भिंतीवर काहीतरी सांडलं होतं तर ते चेक करत होते मी. तर सानू म्हणते पण मम्मा तू नियम मोडत होतीस, तुला शिक्षा घ्यावी लागेल असं म्हणते. तूच शिकवलंयस ना मला, रूल्स आर रूल्स असं म्हणून. तर लगेच सीमा म्हणते हो बेटा, पण आता तू आतमध्ये जा बरं, गुडगल आहेस ना जा. तर सानू परत म्हणते मम्मा तू आधी खाली उतर, इकडच्या इकडनं वळसा घालून तिकडे जा असं सांगते. तर लगेच सीमा म्हणते हो बाई जाते. कशी सीमासारखीच भेटली बरं सानू सा सीमाला. असो आता बघूया सीमा तिकडे कशी जाते आणि पुढे काय घडणार आहे ते, कारण तिथे तर दरवाजात कोणी नाहीये. आता काय घडतंय बघूया. सीमा दरवाजातून उभी राहिली, म्हणते काय करू परमिशन घ्यायला तर इथं कोणीच नाहीये, काय करू, जाऊ का जाऊ का जाऊ का नको जाऊ का नको. आणि शेवटी ना सीमा एक नाही नाही करत जाते आणि कशी रूमच्या दरवाजाच्या बाहेर इथे उभी राहिली. तर आई आतमध्ये म्हणत असतात कुठे ठेवली साडी मी, तर तुला काय माहिती मावशीची साडी असं म्हणून शमिकाला स्वीटी म्हणत असते. तर आई म्हणतात मध्ये एकदा तिला दाखवली होती मी. आणि मग प्रेक्षकांना आई पुढे म्हणतात काहीही म्हणा ना, आपण पहिल्या पगारात घेतलेल्या साडीची मजा काही औरच आहे नाही असं दो बोलणं चाललंय. तर शमिका पण म्हणते हो पहिल्या पगारातली साडी, लग्नातली साडी हे कसं स्पेशल असतं ना. तर ना मी ना आईला म्हणत होते की तुझ्या लग्नातली साडी मला दे, मी त्याचा मस्त असा प्लाझो सेट शिवते असं शमिका म्हणत असते. तर शमिका पुढे म्हणते नाही पण आई देईल ती शपथ, पण ती तर आता साडी घालण्याच्या लायकीची पण नाहीये, पण तरी सुद्धा ती मला देणार नाही. तर आई एकदम म्हणतात ए सापडली मला साडी. आणि हे सगळं बोलणं ना सीमा ऐकतेय बरं का दारातून. आई ती साडी दाखवतात तर शमिका म्हणते सुंदर आहे. तर स्वीटी म्हणते बाबांची पसंत तर खूप छान आहे, टू गुड. तर शमिका म्हणते माझ्या मावशीला पसंत केलंय त्यांनी. आणि मग स्वीटी म्हणते आई आपण अशी लावून बघूया का साडी. मग आईच्या खांद्यावर साडी टाकतात, कशी दिसतीये शमुक छान दिसतीये ना. तर मावशी काय तू हॉट दिसतेस माहिती असं आईंना शमिका म्हणते. तर आई पुढे म्हणतात शमिका आता तुला मी फटका देईना, हॉट काय अगं. तर स्वीटी म्हणते हे बघ बाबांना असं वाटलं पाहिजे की आप अभी भी वैसे की वैसी हो. तर आई म्हणतात काय गो मला कसं तरी वाटतंय असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांना शमिका म्हणते पुढे तू आता चांगला चांगला स्वयंपाक बनव, मस्त अशी साडी नेस. आणि मग काका असे एकदम फ्लॅट. तर प्रेक्षकांना सीमा बघा कशी दारातनं त्यांचं बोलणं ऐकते. तर आई आता म्हणतात ए शमा आता ना मी खरंच तुला फटका देईना, काय चाललंय तुझं, जरा आमच्या वयाचा विचार कर, काय तुझी भाषा, काय चाललंय, काकांना पटवायचंय काय, फ्लॅट काय, हॉट काय, काय चाललंय काय. आणि मग प्रेक्षकांना आईंच्या या तीन शब्दांवरून इकडे सीमाला कळलेलं आहे की काहीतरी प्लॅन ह्यांचा आहे तो. तर शमिका पुढे सांगते मावशी age is the फक्त नंबर आहे असं म्हणून. सुंदर अशी साडी नेस बालिके, तू अशी सुंदर अशी साडी नेस, सुंदर असा स्वयंपाक बनव आणि काकांना काकांचं मन जिंकून घे असं. तर शमिका नाटक करते. तर प्रेक्षकांना सीमा तिकडनं पळत जात असते, तेवढ्या तिच्या पायाला काहीतरी लागतं आणि मग प्रेक्षकांना इकडे काय ग कुणाचा बाहेर कसला तरी आवाज आला का असं आई विचारतात. तर शमिका आणि स्वीटी पण हो असं म्हणतात. तर तिकडे सीमा बघा कशी कळवळतीये, कुणी सांगितलं होतं धावत धावत जायला, लागलं ना पायाला. तर आता ह्या तिघी जणी रूम बंद बाहेर पडल्यात, कोण आलंय का बघायला. तर आता सीमाला बघून कसं सगळ्यांची रिएक्शन चालली आहे बघा. स्वीटी आता बोलायचं सोडणार नाहीये बघा. वहिनी तू इथे असं शमिका पण म्हणते. तर स- सीमा म्हणते ते काय झालं ना, बाबांची चष्म्याची केस राहिली होती ती घ्यायला आले होते. तर आई बघा कशा बघतायत. तर स्वीटी पुढे म्हणते नाही ते सगळं ठीक आहे, लेकिन आप यहाँ पर तो कोई नहीं है असं म्हणते आणि विचारते कोणाची परमिशन घेऊन आला. तर सीमा विचारते म्हणजे? अ, मग त्याच्यानंतर शमिका म्हणते तुझेच नियम आहेत ना की एकमेकांच्या भागात जायचं असेल तर एकमेकांची परमिशन घेऊन जायचं म्हणून. आई आता हाताची घडी घालून कशा बघतायत, सीमा बघा कशी बघते या दोघींकडे. शमिका पुढे म्हणते आम्ही तिघी तर राहत होतो, मग कुणाची परमिशन घेऊन आलीस तू आत? तर सीमा म्हणते ते काय झालं ना, बाहेर कुणीच नव्हतं ना, मग कुणाची परमिशन घेणार मी. मग शमिका म्हणते अगं तू हाक मारली असतीस तर आम्ही आलो असतो बाहेर. आता सीमाची बोलती बघा कशी बंद झाले. तर स्वीटी म्हणते क्या आप छिपकर हमारी सारी बातें सुन रही थी चष्मे के केस के बहाने असं विचारते. आणि प्रेक्षकांना आई बघा कशा बघताय. तर सीमा लगेच म्हणते नाही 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 आई, मी खरंच काही ऐकत नव्हते, मी खरंच केस घ्यायला आले होते असं लगेच स- सीमा म्हणते. तर शमिका म्हणते अगं तू नाही ऐकलंस ना सोडून दे, पण आता तूच तुझे नियम मोडलेस ना, मग तुला आता शिक्षा तर घ्यावी लागेल असं सगळं चाललंय. तर सीमा म्हणते हो पण मी घरातल्या कामासाठीच आले होते ना असं सीमा लगेच बाजू सावरते. आई बघा कशा बघतायत. तर स्वीटी म्हणते हो मग काय आई काय त्या दिवशी शेजारची मुलगी पडली म्हणून गेल्या होत्या का भिंत ओलांडून असं विचारते. तर सीमा लगेच म्हणते स्वीटी तू जरा जास्त बोलतेस हा. तर स्वीटी म्हणते जास्त नाही, खरं आणि बरोबर तेच बोलतेय मी असं म्हणा तुम्ही. तर सीमा म्हणते नाही म्हणजे ठीक आहे मी घेते शिक्षा, हवं तर असं म्हणते. तर शमिका लगेच म्हणते हवं तर कुणाला हवं तर म्हणजे काय मा- सीमा वहिनी, अगं तुझेच तर नियम आहेत, रूल्स आर रूल्स, तुझेच अ, नियम आहेत, तूच म्हणतेस ना. तर सीमा म्हणते मी घेते शिक्षा. आणि मग शमिका म्हणते अगं घे ना, अगं जास्ती काहीच शिक्षा नाही असं सांगते पुढे. आणि म्हणते काय शिक्षा, दोन थोबाडीत मारून घ्यायच्या आणि बाहेर जाऊन अंगठे धरून उभं राहायचं, एवढीच तर साधी शिक्षा आहे. तर सीमा आईंकडे बघत असते. तर स्वीट आता तुम्ही आईंकडे का बघतात, त्या दिवशी तर तुम्हाला आई अजिबात दिसतच नव्हत्या ना असं लगेच स्वीटी विचारते. तर सीमा क- बघा कशी हळूच तिरक्या नजरेनं आईंकडे बघते. स्वीटी म्हणते वहिनी आता तुम्ही शिक्षा घ्या असं सगळं बोलणं चालू आहे यांचं. सीमाला बोलायची एक संधी सोडत नाही शमिका आणि स्वीटी. तर तेवढ्यात आई म्हणतात स्वीटी स्वीटी राहू देत असं आई सांगत असतात. तर स्वीटी म्हणते प्रत्येक वेळी तुम्ही यांना पाठीशी घालताना म्हणून ह्या हवं तसं वागत राहतात, तुम्ही ना एक दिवस ना यांना यांना झटकाच द्या म्हणजे यांना कळेल. तर स्वीटी लगेच स्वीटीला आई म्हणतात स्वीटी काय अगं मला तिच्या तिच्यासारखं अजिबात व्हायचं नाहीये कळलं असं आई म्हणतायत बरं का. तर सीमा बघा कशी बघते त्यांच्या या वाक्यावर. आई आता स्वीट सीमाच्या जवळ येतात, म्हणतात सीमा तुला या भागात यायला कोणाची परमिशन घ्यायची गरज नाहीये असं आईने डायरेक्ट सांगून टाकलंय बरं का आता.
जे हवंय ते तुला घे आणि तू जाऊ शकतेस असं सांगतात. तर सीमाकडे आणि स्वीटी कशी बघत राहते. तर सीमा म्हणते आई नाही नको, मी नंतर येते असं सांगते बरं का. तर ह्या दोघी बघा कशा बघतायत आणि सीमा तिकडनं निघून जाते प्रेक्षकांनो. तर स्वीटी आणि शमिका जाऊन आईना विचारतात तुम्ही असं का करता, तुम्हीच म्हणता ना की चूक केली तर देव सुद्धा शिक्षा देतो, मग तुम्ही यांच्या सगळ्या चुका का माफ करताय? तर आई बघा कशा बघतायत. शमिका कोण म्हणते खरंच मावशी चांगला चान्स होता, चांगलं उभं केलं असतं अजून चार पाच तास तिला. तर आई म्हणतात शमिका स्वीटी अगं काय हे काय चाललंय तुमचं, मीही तिच्यासारखी वागले तर तिच्यात आणि माझ्यात फरक काय राहणार असं आई विचारतात आणि म्हणतात इतका राग नाही धरायचा मनात, माफ करून टाकायचं, कारण राग मनात धरला ना तर तो शरीरात विष पेरतो असं लगेच आई सांगतात. तर शमिका बघा कशी बघते. आई म्हणतात आणि तू म्हणतेस ना स्वीटी खरंच तिने चूक केली असेल ना तर तिला खरंच शिक्षा होईल, देव तिला खरंच शिक्षा करेल असं आई समजावून सांगतात ह्या दोघींना. आता बघूया देव खरंच सीमाला शिक्षा देईल का आई बाबांनाच नवीन शिक्षा कुठली तरी होते ते. याचं कारण तुम्हाला कळेलच, कारण एपिसोडचा शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. नवीन एक माणूस येणार आहे ना. तर इकडे सीमा धुसफुसतीये, ती बाहेर येते आणि म्हणते माझ्याशी चालाखी काय, तुमचा हा प्लॅन होता, मला बनवलं तुम्ही, आता बघाच मी काय करते ते. माझ्या पाठीमागे तुम्ही आई-बाबांना एकत्र आणायचा प्लॅन करत होतात ना, तर आता तुम्हाला अजून माहिती नाहीये की ही सीमा काय करू शकते ते. सीमा समीर किल्लेदार कोण आहे ते. हिंदीत एक म्हण आहे, सो सोनार की एक लोहार की. आता स्वतःचा एक अ, मी एक खूप म्हणजे प्लॅन असा करेन की तुमचा सगळा प्लॅन उधळून लावेन असं म्हणते. आणि मग प्रेक्षकांनो ना सीमा हळूच पाठीमागे बघते आणि तिला काहीतरी आठवतं. मग ती कुणाला तरी फोन करते आणि फोनवरती काय विचारते बघा, तुम्ही हॅलो, तुम्ही आज येताय ना असं विचारते ती आणि तिकडनं उत्तर जे काही येतंय ते ऐकून सीमा इकडे हसतेय. कुणाला फोन लावला असेल आणि कोण येणार आहे हे तुम्हाला एपिसोडच्या शेवटपर्यंत कळेलच. त्यामुळे तुम्ही एपिसोड हा शेवटपर्यंत बघत राहा. नवीन एंट्री, नवीन धमाका होणार आहे. इंटरेस्टिंग मोड असा आलेला आहे. बघूया काय काय घडतंय ते. तर प्रेक्षकांनो बाबा आता इकडे हॉलमध्ये पुस्तक वाचत बसलेले आहेत. ते उठून आतमध्ये जात असतात. तर शमिका आणि स्वीटी येतात तिकडनं. बाबा विचारतात काय गं तुम्ही कुठे निघालात? तर शमिका म्हणते काका ते केटरिंग कंपनीचं काम होतं जरा. तर बाबा म्हणतात बरं बरं, सानू कुठे आहे, दिसली नाही. तर स्वीटी म्हणते सीमा वहिनी सानूला घेऊन मूवीला गेले. तर बाबा म्हणतात अरे वा, सिनेमाला गेले, छान छान, तुम्ही पण निघा आणि लवकर परत या, उशीर करू नका असं बाबा सांगतात त्या दोघींना. हो बाबा आम्ही लवकर येतो असं म्हणून या दोघी जणी पण निघून गेल्यात. तर बाबा प्रेक्षकांनो आतमध्ये जात असतात आणि मग त्यांच्या मनात काय विचार येतो देव जाणे. आणि तोपर्यंत ते मागे परतून बघतात तर आई बघा कशा आलेल्या आहेत, छान अशी साडी नेसून, धूप घेऊन हातामध्ये, त्याच घरामध्ये धूप हे करत येत आहेत. तर प्रेक्षकांनो बाबा आईंकडे ना बघतच राहिलेत. आई खरंच खूप छान दिसतायत त्या साडीत. ती साडी छान दिसते, मला तर आवडली. तुम्हाला आवडली का ते कमेंटमध्ये सांगा. आई असा सगळीकडे धूप फिरवतायत, बाबा आईंकडे बघत राहिलेत आणि छान बघून हसतायत बरं का.
तर आई हे घ्या धूप दाखवून आणता का असं म्हणून आई बाबांना विचारत असतात. तर बाबा हरवलेत. मग आई परत एकदा हाक मारतात, अहो त्या भागात जरा धूप दाखवता का? तर बाबा म्हणतात हो हो दाखवतो ना. आणि बाबा पण मग नंतर तिकडच्या भागामध्ये सगळीकडे धूप असा दाखवून आणतात आणि आई तेवढ्यात आपली साडी इकडे छान स- सरळ करत असतात. बघा मजा मजा आहे इथून पुढच्या भागामध्ये बाबांनी धूप दाखवून असा ठेवलाय तिथे. आणि मग प्रेक्षकांनो आई आणि बाबा बघ बोला कसे बघतात. तर शुभा ही साडी, तर आई म्हणतात तुम्हाला कदाचित आठवत नसेल. तर बाबा म्हणतात मला माहिती आहे माझ्या पहिल्या पगारातली साडी आहे ही, तुला आणि माझ्या बहिणीला दमयंतीला एकदम सेम साडी घेतली होती मी. मला इतकं टेन्शन आलं होतं त्यावेळेला की तुला ही साडी आवडेल की नाही, रंग आवडेल की नाही वगैरे. तर पण छान खुलून दिसतेय तुझ्यावर, दिसत होती, आताही दिसतीये असं सांगतात. आणि मग बाबा आईंकडे बघून गोड हसतायत बरं का प्रेक्षकांनो. आणि आई सुद्धा म्हणतात साडी खूप छान आहे असं. आणि आपण तेव्हा कुठे गेलो होतो आठवतंय का तुम्हाला? तर बाबा म्हणतात आपण तेव्हा नंतर जुहूला गेलो होतो. आणि मग आई आणि बाबा हसतायत. तर बाबा म्हणतात तू पाण्यात पाय घालायला इतकी घाबरत होतीस. मग आई म्हणतात मग माझी साडी खराब झाली असती तर. तर बाबा हसतायत. तर आई म्हणतात इतकी जपली ना म्हणून अजूनही तशीच आहे. तर बाबा पुढे म्हणतात आईंना मग आपण शा शहाळ्याचं पाणी प्यायलो होतो आणि मग पावभाजी खाल्ली होती. आणि मग आई म्हणतात सगळं आठवतंय तुम्हाला? तर बाबा म्हणतात म्हणजे काय काय मंतरलेले दिवस होते ते, अजूनही तू तशीच दिसतेस, निर्मळ निस्वार्थी. तर आई म्हणतात काहीतरीच काय हो. तर बाबा म्हणतात मग आज ही साडी कशी काय नेसलीस? तर आई लगेच सांगतात अहो काय आहे ना मग त्याचं काय म्हणजे मी ना कपाट आवरत होते, ते कपाटामध्ये कपडे लावत होते, तर अचानक मला ही साडी सापडली. आणि मग काय स्वीटी आणि शमिका काही ऐकेच ना, त्या म्हणतात नेसाच ही साडी, त्या म्हणाल्या ना म्हणून ही साडी नेसली आहे मी. तर बाबा म्हणतात लगेच त्यांना thank you म्हणायला हवं. तर आई विचारतात का, त्यांनी सांगितलं म्हणून तर ही साडी नेसलीस ना तू, असं दोघं एकमेकांकडे बघून हसतायत. तर आईंना परत बाबा म्हणतात छान दिसतीयस, thank you. तर बाबा लगेच म्हणतात चला पडतो मी आता. तर आई विचारतात तुमच्या जेवणाचं काय? तर आता ते येतील ना समीर आणि सीमा. तर आई म्हणतात नाही नाही समीर कुठेतरी बाहेर गेलाय आणि सीमा सुद्धा सानूला घेऊन बाहेर गेले आणि या दोघी पण नाहीयेत घरात, घरात आज आपण दोघंच आहोत जेवायला. तर बाबा म्हणतात ठीक आहे मग मी बघतो काहीतरी असं म्हणून बाबा जात असतात. तर आई म्हणतात लगेच अहो बघा हा, म्हणजे तुम्हाला चालत असेल तर किंवा तुमची इच्छा असेल तर ना मी ना अळूची भाजी केली असं हळूच सांगतात बरं का आई. आणि मग बाबांची रिॲक्शन बघा, इच्छा असेल तर, अगो अळूच्या भाजीला इच्छा असतेच असं म्हणून सांगतात. तर आई म्हणतात मग येता का मग या बाजूला? तर बाबा म्हणतात ए मग आपल्याला कोणी अडवलंय, अरे सात समुद्र पार करता येतो तर इथे केवळ भिंत आहे असं नाटक करतायत. तर आई म्हणतात मग येताय ना? तर बाबा म्हणतात लगेच येतो. आणि बाबा चक्क त्या भागात गेलेत बरं का. आणि आई लगेच देवाचे आभार वगैरे मारतायत, धूप वगैरे आतमध्ये नेऊन ठेवलाय. आता बघूया पुढे काय काय होतंय ते. आई आणि बाबांच्या गप्पा रंगतात का लगेच विघ्न येणार आहे ते. तर बाबा विचारतात आता आईंना आत येऊ का? तर आई म्हणतात अहो तुमचंच घर आहे, विचारताय कसलं, या आतमध्ये असं म्हणून आता बाबांना आईने आत बोलवलेलं आहे.
आणि आता दोघं जण तिथे तिथे बसतायत. या सीमाने सगळं विचित्र करून ठेवलं असं बाबा म्हणतात. आपल्याच घरात पाहुण्यासारखं यायचं. तर आई म्हणतात, अहो हळूहळू बदलेल हे सगळं, आपल्यालाच बदलायचंय, चला करा सुरुवात. तर बाबा विचारतात, करा सुरुवात काय, तुझं ताट कुठे आहे? तर आई म्हणतात, अहो राहू द्या हो, मी नंतर घेईन. तर बाबा म्हणतात लगेच, अगं तू राहू दे राहू दे म्हणालीस ना तरी मी जेवणारच आहे, मस्त वास येतोय भाजीचा. तर बाबांना जेवायला चालू करतात लगेच, पहिला घास घेतात आणि हम्म, छान झालंय असं म्हणतात. किती छान भाजी बनवतेस ग तू, मला आहे ना आ, म्हणजे अशा वेळेला आईची आठवण येते. तर आई म्हणतात लगेच, मला त्यांच्यासारखं नाही जमत हा. तर बाबा म्हणतात, तुला सांगू का शुभा, माझी आई जितका चांगला स्वयंपाक करायचे ना तितका चांगला स्वयंपाक तू करतेस. तर आई म्हणतात, म्हणजे काय, त्यांच्याकडनंच तर सगळं शिकली आहे मी. तर बाबा म्हणतात, पण आमची दमयंती ताई कधी तुला म्हणाली नाही की शुभा तू चांगला स्वयंपाक करतेस. तर आई म्हणतात, तुम्हाला माझा स्वयंपाक आवडतो ना, बस माझ्यासाठी तेवढंच पुरे आहे असं म्हणतात आई. आणि मग बाबा आईंकडे बघत म्हणतात, मला आहे ना ही साडी बघून ना राहून राहून ना तो दिवस आठवतोय, आपण जेव्हा चौपाटीवर गेलो होतो तो. तर आई म्हणत असतात, नको नको म्हणत असताना तुम्ही मला ती पावभाजी खायला घातली होती. तर आई बाबा लगेच म्हणतात, पा-, खायला घातली नव्हती, मी तुला ती भरवली होती स्वतःच्या हाताने, ही अशी असं. आणि म्हणत एक घास भरवतात. आई पण तो घास जेवतात. दोघं जण खूप छान हसतायत बरं का. आई विचारतात लगेच, काय होतं? बाबा म्हणतात, आत्ता माझ्या लक्षात येते शुभा, मी तुला भरवावं म्हणून तू तुझं ताट घेतलं नाहीस ना, खरं सांग खरं सांग. तर आई लगेच हसायला लागतात आणि काहीतरीच काही तुमचं असं चाललंय. आणि मग आई एकदम ना अशा हरवतायत. तर बाबा म्हणतात, शुभा किती दिवसांनी आपल्याला असा एकांत मिळालाय ना गं. तर आई पण म्हणतात, खरंच हो. आणि आईना आपल्याच विचारात हरवलेलं बघून बाबा विचारतात लगेच, काय गं काय झालं? तर आई हसत म्हणतात, काही नाही हो, ते ना जुने दिवस आठवले सगळे मला. तर बाबा म्हणतात, किती सोपं आयुष्य होतं ना तेव्हा, म्हणजे कधी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधायचो आपण. तर आई म्हणतात, आपलं आयुष्य अजून तसंच आहे, आपण फक्त आनंद शोधणं विसरलोय. तर बाबा म्हणतात, नाही शुभा, आता सगळं बदलल्या आहेत सगळ्या गोष्टी. तर आई म्हणतात, नाही हो, सगळ्या गोष्टी नाही बदलल्या आहेत, आपण प्रयत्न केला ना तर सगळं पूर्वीसारखं होऊ शकतं. तर बाबा विचारतात लगेच, हे शक्य होईल असं नाही होऊ शकत, मी अक्षरशः ना हरलोय. तर आई त्यांना विश्वास देत असतात आणि म्हणतात, आपण जर का प्रयत्न केला ना तर सगळं पूर्वीसारखं होऊ शकतं असं आई बाबांना म्हणतात. तर बाबा म्हणतात, हे शक्य होईल असं नाही वाटत आहे शुभा, मी अक्षरशः हरवलोय ग. तर आई म्हणतात परत एकदा त्यांना, हे बघा तुम्ही स्वतःला सापडाल आणि मीही तुम्हाला सापडेल, हे सगळं क्षणिक आहे. तर आ-, तसं आपलं पृथ्वीवरचं आस-, वास्तव्य सुद्धा क्षणिक आहे असं बाबा म्हणतात. तर आई म्हणतात त्यांना, अहो नका हो इतकं निराश होऊ, माझी खात्री होईल सगळं पूर्वीसारखं होईल, आपण अजूनही तसेच आहोत जसे पूर्वी होतो तसे. आता मी तुमच्याशी बोलले ना तर माझ्यामध्ये शंभर हत्तींचं बळ आलंय आणि माझी खात्री आहे आजही तुमचं माझ्यावर असं म्हणत आई थांबतात. तर बाबा लगेच म्हणतात, माझ्यावर काय? तर आई लगा आई बघा कशा म्हणतात हळूच, माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे असं बाबा वाक्य पूर्ण करतात आणि म्हणतात, खरं सांगू का शुभा, जगात कुठल्याही नवऱ्याचं आपल्या बायकोवर जितकं प्रेम नसेल तितकं प्रेम माझं तुझ्यावर आहे, हे आधी मी छाती ठोकपणे सांगतोय, समजलं का? तर आई बघा कशा असतात. हे प्रेम कुठे जातं बाबा आईना तळातळा बोलत असतात तेव्हा. असं दोघं एकमेकांच्या नजरेत हरवलेत, दोघं एकमेकांशी छान असं बोलतायत. प्रेक्षकांनो बघूया आता पुढे काय घडणार आहे ते, कारण तिकडे घराबाहेर एक रिक्षा थांबलेली आहे आणि त्या रिक्षेतून एक बाई उतरलेली आहे आणि आता ती कोण आहे, ती का आली आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कळत राहतीलच. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बाबा इकडे आईंना म्हणतायत, शुभा आपल्यात काही मतभेद झालेत, हे तर आपण नाकारू शकत नाही ना. तर आई म्हणतात मान्य आहे मला, मतभेद मतभेदांवरती मात करतील याची खात्री आहे मला. तुम्हाला माहिती आहे का आपलं आपण असं बोललो एकमेकांशी, आज यासाठी ना खरंच स्वीटी आणि शमिकाचे आभार मानले पाहिजेत. तर बाबा म्हणतात म्हणजे? तर आई म्हणतात मी सारखी म्हणत होते ना तुमच्याशी बोलायचंय तुमच्याशी बोलायचंय, पण संधी मिळत नाहीये. त्या दोघींनी हे ऐकलं आणि या त्या दोघींनी हे सगळं अरेंज केलंय माहितीये का, त्यांनी आपली डेट अरेंज केली, डेट घडवून आणली. तर बाबा म्हणतात डेट टार्गेट आहेत या दोन मुली आणि हसतायत. तर प्रेक्षकांनो बघूया आता तेवढ्यात गेट उघडलेला आहे धाडकन. बाबा आणि आई मात्र आपल्याच विश्वात आहेत. बरं बाबा म्हणतात आता तू हसतच राहणार आहेस का, काही उदरभरण करणार आहेस का? तर आई म्हणतात थांबा मी घेऊन येते. तर बाबा म्हणतात बस इकडे, काही घेऊन यायची गरज नाहीये आणि आपण दोघांना एकाच ताटात जेवूया, जस पूर्वीसारखं जेवूया. तर आई आणि बाबा आता हळूहळू जेवायला चालू करतायत. तर रिक्षा अशी थांबलेली आहे बघा, स्टाईल बघा. आणि ती येत असताना गेट जे काही आहे त्याचे धाडकन उघडते, हळूहळू अशी चालत येतात घरासमोर ते जे कोणी बाई आलेली आहे ती, आणि दरवाजावर इतक्या जोर जोरात थापा मारते की तो आवाज ऐकून ना बाबा आणि आई एकमेकांकडे बघत राहतात. बाबा म्हणतात थांब मी बघतो. तर आई म्हणतात तुम्ही बसा, पानावरनं उठू नका. तर बाबा म्हणतात बस मी उठून बघतो. आता बाबा उठलेत बरं का, आणि बाबा दरवाजा उघडायला गेलेत आणि दरवाजा उघडल्यानंतर बाबांची रिॲक्शन बघा कशी आहे ती. बाबा एकदम बघतात त्या बाईकडे आणि ती बाई सुद्धा कशी बघते बघा. आता मी ती बाई म्हणते पण उद्यापासून नाव घेईन बरं का मी, त्यांचं कोण आहे ते कळेल तुम्हाला. कारण बाबांची रिॲक्शन बघून कसं झालं, तायडे तू, तर लगेच ते म्हणते काय रे किती वेळ लागला दरवाजा उघडायला? तर बाबा म्हणतात अगं मी जेवत होतो ना, हात धुवायला वेळ लागला, हात धुवायला गेलो तर वेळ लागला, पण तू अशी अचानक मला माझ्या भावाची आठवण आली, सरळ निघून आले मी इथे. तर बाबा म्हणतात अगं पण मला कळवायचंच तरी. तर ती बाई म्हणते हो कळवलं असतं तर काय केलं असतं? तर बाबा म्हणतात अगं तुला न्यायला आलो असतो. तर असं मग मी आता जाते आणि मग तुला कळवते, मग तू मला परत न्यायला ये हा. तर बाबा म्हणतात अगं तायडे तू ना तुझा स्वभाव काय बदलायचा नाही, ये ये आत ये आत ये असं म्हणत ना बाबा आता आई त्या बाईंना आतमध्ये घेतायत आणि विचारतात अगं बघितलंस का कोण आलंय, ताई पाया पडतो तुझ्या असं म्हणून आशीर्वाद घेतात, औक्ष म्हणतो. आणि आता आई आल्यानंतर अगं बाई दमयंती वंश तुम्ही, तर लगेच त्या म्हणतात दमयंती ताई नाही भूत आले. तर आई म्हणतात, आई लगेच ताई असं पण बाबा म्हणतात, ताई म्हणतात नमस्कार करते. अगो ए एवढा नट्टापट्टा कुठे बाहेर चाललीस का असं आई लगेच ती विचारते बरं का. ताई म्हणतात ताई घरीच आहे. अरे काय रे घरात एवढा नट्टापट्टा, तर आशीर्वाद दे तिला असं बाबा म्हणतात. तर लगेच हो हो देते आणि देव तुला सद्बुद्धी देव असा आशीर्वाद दिलाय बरं का दमयंती ताईने या. आणि बघा आता पुढे काय घडणार आहे ते, कारण नवीनच वादळ आलेलं आहे, नवीन गोष्टी नवीन ड्रामा बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आल्या आल्या या दमयंती ताईंनी आपली झलक दाखवायला सुरुवात केलेली आहे. आणि उद्याच्या भागात त्या भिंतीकडे कशा बघतायत बघा, इकडनं तिकडे अशा भिंतीकडे बघतायत आणि मग बाबांकडे बघून म्हणतायत तुझी बायको तर काय सांगणार नाही, तू तर सांग काय काय आहे प्रकरण, ही भिंत कशाला घातले ते, आणि गप्प का उभा आहेस, तोंडात लिंबू घेऊन गप्प कशाला बसलायस, काय झालं बोल ना, असं सगळं चालू आहे. उद्याच्या भागात कळेलच काय घडतंय ते, तेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघायला विसरू नका. आई आणि बाबा रिटायर होत आहेत. आई बाबांच्या वाट्याला जे काही थोडेसे क्षण आले होते ते खरंच चांगले होते असं म्हणायला हरकत नाही, पण या दमयंती ताईंमुळे आई बाबा दूर जातील का जवळ येतील बघत राहूया. त्याच्यासाठी खरंच खरंच सबस्क्राईब करा, एपिसोड शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटमुळेच आम्हाला रिव्ह्यू देण्यासाठी मोटिवेशन मिळतो, त्यामुळे कमेंट करत राहा आणि बघत राहा.